सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. आज स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त आम्ही असा दृढ संकल्प केला की येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आपण शेतकऱ्यांसाठी असा एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करणार आहोत. कारण ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना सोन्याचा नांगर घेऊन पुणे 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 हे शहर वसवलं, तिथं आपल्या शेतकरी मित्रांना अज्ञानवा अज्ञानवास होता की इथं नांगर चालवल्यानंतर आपला मृत्यू पावल. या चाळी रू चालीरूढीला फटका देत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या स्वतःच्या पुत्राच्या हाती सोन्याचा नांगर देऊन तिथं नांगर चालवला आणि या शेतकऱ्याच्या मनामधील जो रड प्रतिरोध होता तो बाजूला सारला गेला. आणि याचीच प्रेरणा घेऊन आपण येणाऱ्या शिवजन्मोत्सव सप्ताहामध्ये शेतकऱ्यांच्या जे मुला मुलांच्या मनामध्ये शेतीविषयी, उद्योगाविषयी जो जी आत्मीयता दृढ झालेली आहे ती आपल्याला त्यांना बळ द्यायचं आहे. यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी छ शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम लवकरच याची तारीख आपल्याला कळवण्यात येईल. कारण शेतकऱ्यांच्या मुलाच्या मनामध्ये एक भीती असते की आजूबाजूच्या लोकांबद्दल, सोयऱ्याधायऱ्याबद्दल, तसेच समाजाबद्दल ती भावना आपल्याला त्यांना एका वेगळ्या, कारण काळ बदलला, वेळ बदलली, जे जे आपणास ठावं ते इतरास सांगून शहाणे करून सोडावे सकल जन, या तुकाराम महाराजाच्या म्हणीप्रमाणे आपल्याला सर्व युवा वर्गांना व तसेच शेतकऱ्यांना, शेतकरी महिला यांना आपल्याला या जनजागृती कार्यक्रम घेऊन त्यांचा दृढ निश्चय वाढवायचा आहे. त्यासाठी शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था प्रे प्रयत्न करत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त युवकांनी व महिलांनी या कार्यक्रमामध्ये अवश्य भाग घ्यावा. तसेच युवकांसाठी अलग दिवस आणि महिलांसाठी एक वेगळा दिवस असं या कार्यक्रमाचे नियोजन आहे. त्यामुळे महिलांनी व युवकांनी पण आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आपल्याला संपर्क नंबर देऊन तसेच या कार्यक्रमाची फी शहरामध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी हजार पाच पाच हजार घेतात, पण आम्ही एक याची फीस म्हणून फक्त पन्नास रुपये ते पण आपल्या खर्चिक कार्यक्रमासाठी ठेवलेली आहे. तरी आपण नक्कीच या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे हीच अपेक्षा करतो. जय जवान, जय किसान.